So hello guys, welcome to the Taste the Day channel. So आज आम्ही बघा ganpati येणार आहेत ना, त्याची सजावट करतोय. हे बघा, सर्व सामान काढलं. सो गाईज, आता आम्ही मंदिर सजवलं आहे. हे बघा काम, हे बघा कसा वाटतंय, कमेंट करायला विसरू नका.
अगजानन पद्मार्कं गजाननं अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे, एकदन्तम् उपास्महे, एकदन्तम् उपास्महे. अगजानन पद्मार्कं.
सो हॅलो गाईज, आज डे 3 आहे आणि आम्ही चाललो आमच्या बापाला आणायला. तर चला, आमच्यासोबत आमचे निशांत दादा आणि शुभम दादा गाडी चालवत आहेत. आम्ही दोन गाड्या घेतलेल्या आहेत.
हे देवा गणराया, वंदितो तुला, नाम तुझे घेतो मुखान. मोरया मोरया तुझी सहारा, आधार दाता तू आसरा. देवा आलोय आम्ही तुम्हा शरण, देवा आलोय आम्ही तुम्हा शरण, करीतो तुम्हा.
आता आम्ही गॅस भरायला आलोय गाडीत.
आणि हॅलो अरे आपलं दिगोडा साईडला पहिला पेट्रोल पंप लागतोय ना.
हे बघा, गॅस भरतात.
माहिती आहे ना आपण पेट्रोल पंप.
गॅस भरून झाल्यावर पुढे जाऊ मग. आता दीदी पण येते, राणी दीदी. तेव्हा फोन चालू आहे इथं. चला तर गाडीत बसूया, आता पुढच्या प्रवासाला सुरू करूया. बाप्पाला आणायला जायचं आहे.
देवा आलोय आम्ही तुम्हा शरण, करीतो तुम्हा नमन बाप्पा, करीतो तुम्हा नमन. तुझ्या कृपेची बरसू दे माया.
सो गाईज, फायनली आम्ही आमच्या मामाच्या घरी आलेलो आहोत. मामा आमचे ganpati बनवण्याचे काम करतात. हे पहा आमचे मामा. कल्पेश दृष्टी कला केंद्र असे त्यांच्या केंद्राचं नाव आहे. आतमध्ये जाऊ. हा पहा आमचा कल्पेश, तो पण ganpati सजवण्याचं काम करतो. हा लावली.
अगजानन
सो गाईज, चला आपण वरचा रूम पाहूया. वरच्या रूमात पण ganpati ठेवलेत.
वरती चारच आहेत फक्त, नाही तर आतमध्ये तर आहे बघा. इथं पूर्ण ganpati ठेवतात सजवलेले. हा, हे बघा ganpati, पूर्ण घर भरलंय. हे बघा अनेक प्रकारचे ganpati.
हे बघा, इथे खूप सारे ganpati आहेत.
हे बघा.
सो गाईज, आता आम्ही चहा पितो.
बोलव तिला इथं. दोघे मस्ती करतात ते.
तिथं बघ भेंडी आहे.
हे बघ,
चल किशा भेंडी.
आतमध्ये नको जाऊ किशू, लाडू तू पण.
अरे भेंडी
तुझा दोघींचा फोटो काढता इथे.
हे बघ दादा,
काय आहे ते? हात नको लावू अजिबात.
कुठं? हे बघ दादा, येऊ बघ, येऊ येऊ दे ते बाग
काय आहे ते?
भेंडी
काय भेंडी नाही ते, बैंगन.
बघ बैगन.
काय बैंगन?
हे बघा फ्रेंड्स बैंगन.
टोकरी में सो रहे थे, बैंगन ने लात मारी रो रहे थे.
हे बघ इथे एक बारकस आहे, इथे एक आहे आणि इथे एक आहे. हा सर्व फुलांचाच आहे.
हस मम्मी ने प्यार किया हस रहे थे.
किती सुंदर सुंदर फुलं आल्यात बघा.
ए
इथे दोघं मस्त.
सो गाईज, हे पहा आमच्या दुसऱ्या मामाचं रूम. इथं पण ganpatiच्या सजावटीचे कामं होतात.
पापलेट. हा हा, आणि हा जाणार आहे उद्या सायनला.
हे पहा गाईज, पापलेटवर ganpati बसले, किती छान दिसतो ना. हे पहा आमचे पेंटिंग करणारे दादा. सो गाईज, हे तुम्ही जेवढे पण ganpati बघता ना ते अजून कलर व्हायचे बाकी आहेत. हे पहा किती आहेत. साईडला हे पहा काकू पण ganpati रंगवतात. किती छान दिसतो नाही बघा. बनवून झाल्यावर किती मस्त दिसेल.
किती ganpati आहेत बघा बाहेर.
भार सरू दे दुःखाचा डोंगर, वाट दिसू दे सुखाचा सागर. माझ्या मनीचा मी तूपणाचा अहंकार सारा दे जालून.
हा, त्याच्यात ते नाही सर्व टाकतात त्याच्यात.
याच्याशी देवी बनतोय जवळ
हे बघ याच्यात, हे बघ हे याच्यात टाकतात पूर्ण हात बीत बनवायचे साधनं ती.
आणि मग देव बनतो, त्याला पेंटिंग.
आणि मग आपला bappa आपल्या घरी येतो तयार होऊन, सजावट बीक झाल्यावर.
हा, ते बघा, इथे पण तसेच आहे. किती छोटे ganpati आहेत बघा फ्रेंड्स. तुमचं छोटं मंदिर असेल तर तुम्ही
सो गाईज, तुम्हाला जेवढे पण आम्ही ganpati दाखवलेत ना तेवढे ganpati जर आवडले असेल ना तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंट पण करायला विसरू नका. हे बघा दोघी खेळतायत आता. बघा तुम्हाला समोर दिसतं ना, हा आमच्या मामाचा घर, हा पण हा आईचा आणि तो पण अवी मामाचा. हा हे बघा कलिंगड खातात बघा त्या दोघी कलिंगड. चला आपण आता तिथे जाऊ. हे लाडू.
सो गाईज, हे पाहता आम्ही आमचा ganpati बघतो, मामानी कसा सजवलाय तो.
बाय.
सो गाईज, या दोन गणपतीतून आमचा ganpati कुठला आहे कमेंट करायला विसरू नका.
मी तर बाहेर नंतर बघा काय.
जेवायला बसू.
सो फ्रेंड्स, इथे सर्व जेवायला बसले.
आज आमच्या वहिनीने आम्हाला डाल भात आणि पुरी बनवलेली. या तुम्ही पण जेवायला. लाडू तू जेवली काय?
जेवली,
बघा, नाही जेवली असेल तर,
जेवले.
नाही जेवली असेल तर स्केटिंग नाही.
सो गाईज, आता आम्ही bappaला घरी घेऊन जाण्याची तयारी करतो. हे पहा.
नाही फेविक्विक नाही ना, पाठीमागचा
सो गाईज, आता आम्ही आमच्या bappaला घरी घेऊन जातो. हे पहा, ganpati bappa मंगलमूर्ती, ganpati bappa मंगलमूर्ती, ganpati bappa मंगलमूर्ती, ganpati bappa मंगलमूर्ती, ganpati bappa मंगलमूर्ती.
morya मोरया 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 Morya Morya मोरया मोरया.
सो गाईज, आम्ही आमच्या bappa ला गाडीत बसवलेलं आहे.
मोरया.
सो गाईज, आता आम्ही आमच्या घरी जायला निघालो.
जय. सो काय, आता मी ganpati च्या बसवले बघा ganpati. एक एक तासात मी आता घरी बसणार. ही आमची दुसरी गाडी दादाची आमच्या. चला.
सो गाईज, आम्ही फायनली आमच्या घरी पोचलो.
मोरया, मोरया. ganpati bappa मंगल मूर्ती, ganpati bappa मंगल मूर्ती, ganpati bappa मंगल मूर्ती, ganpati bappa मंगल मूर्ती. मोरया, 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 मोरया. त्यानंतर आम्ही आमच्या श्रीला पाटावर बसवले. आणि मग मंदिरावर बसवले. To be continue next vlog. Thanks for watching.
Morya, Morya, Morya.